नमस्कार. श्रीकृष्ण मंदिर, हयातनगर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आज आपण पाहतात श्रीकृष्ण मंदिराच्या समोर आहात, ज्या माध्यमातून आपल्यासमोर लाईव्ह येण्याचा हा प्रोग्राम, कारण की हा जो रोड पाहता आपण, गेली कित्येक वर्षापासून अतिशय ग्रामस्थ मंडळींना जाण्यायेण्यासाठी हा चिखल, पावसाळ्यामध्ये खूप चिखल होत होता आणि हा मंदिराचा परिसरसुद्धा स्वच्छ राहत नव्हता. त्यामुळे गावातील काही ग्रामस्थ मंडळींनी आपले आमदार साहेब राजू भैया नवघरे यांच्या मदतीने हा रोड पूर्ण केलेला आहे. त्यामुळे शाळेचे विद्यार्थी असतील किंबहुना इथे येणारे सद्भक्त भाविक मंडळी असेल, यांना ही सुविधा प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून मी ज्यांनी कोणी या प्रयत्नातून हा रोड या ठिकाणी आणलेला आहे त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि असं कार्य सातत्याने गावोगावी व्हावं अशी मी विनंती करतो.